मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटी मध्ये 6 पाटी आणि 1बोकड विक्रीसाठी आहे. हे पहा, सुरुवातीला 6 मधली एक पाट पहा, बाकी पुढे पाहूया. ही पाट आहे 2 दातावर, उंची 35 इंच, कानाची लांबी 13 इंच आहे. पहिल्या वेताला 2 महिने गाभण. Pure Beetal top quality, quality पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे सर्व काही टॉपमध्ये. आणि यानंतर या 2 पाटी पहा. यातली एक पाट 2 दातावर आहे, एक पाट 11 महिन्याची, उंची 34-35 इंच, कानाची लांबी 14-15 इंच आहे. यातली एक पाट 1 महिना गाभण आहे आणि एक पाट 1.5 महिना गाभण. यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय, एकदम टॉपमध्ये. या 2 पाटी, सुरुवातीची एक पाट आणि यानंतर हे पहा, यामध्ये 3 पाटी आणि 1बोकड आहे. हे 3 महिन्याचे पिल्ल आहेत मित्रांनो. उंची 27-28 इंच, कानाची लांबी 13-14 इंच आहे. सरासरी वजन 22 ते 25 किलोपर्यंत. फुल क्वालिटीमध्ये पिल्ल आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण बोन साईज, कानाची लांबी रुंदी, फुल पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे एकदम टॉपमध्ये. गाव सरफराजपूर, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 9588449092. तर या नंबरवर संपर्क करा. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.